नमस्कार, माझे नाव आरती मधुकर लोखंडे. मी राहणार कोराळे बुद्रुक. मला भारतीय जनता पक्षाने उमेदवारी दिली आहे. वडगाव मोरगाव गटातून उमेदवारी दिली आहे. माझं चिन्ह कमळ आहे.
मॅडम, तुम्ही या वडगाव मोरगाव जिल्हा परिषद गटात इच्छुक का आहात?
मला भारतीय जनता पक्षाने उमेदवारी दिली आहे. तसेच सामाजिक व वैयक्तिक व राजकीय प्रश्न सोडवण्याचा मल मला आवड आहे. तसेच काही प्रश्न राहिले असतील तर ते मी सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे.
तुम्ही केलेल्या सामाजिक कामाबद्दल थोडक्यात काय सांगाल?
वृक्षारोपण केलेलं आहे. तसेच महिलांना प्रशिक्षण बचत गटामार्फत दिलं आहे. तसेच महिलांचे वैयक्तिक कामं केलेले आहेत. आणि बेरोजगारीसाठी महिलांना नोकरीसाठी कामं केलेली आहेत.
या गटामध्ये तुम्हाला कोणते प्रश्न महत्त्वाचे वाटतात?
शेतीचे पाणी, तसेच पिण्याचे पाणी, रस्ते, वाड्या वाड्या वस्तीवरील रस्ते, बेरोजगारी, आरोग्याचे प्रश्न, लाईटची सुविधा वाड्या वस्तीवरील, हे प्रश्न मला महत्त्वाचे वाटतात.
मॅडम, कोणत्या प्रश्नांना तुम्ही पहिलं प्राधान्य देणार आहात?
वाड्या वस्तीवरील पाण्याची सुविधा, तसेच बेरोजगारी, आरोग्य प्रश्नांना मी महत्त्व देईन.
कोणते मुद्दे घेऊन तुम्ही मतदारांपर्यंत पोहोचत आहात?
मग मी या गटातील सर्व गावात जाऊन त्यांचे कोणकोणते प्रश्न आहेत ते प्रश्न समजून घेऊन त्यांची अडचण दूर करण्याचा प्रयत्न करत आहे. हेच मुद्दे घेऊन मी वाड्या वस वाड्या वस्तीवरती फिरत आहे.
मतदारांना मॅडम तुम्ही जाता जाता काय आवाहन करणार?
मला भारतीय जनता पक्षाने उमेदवारी दिली आहे. त्यातून मी माझं चिन्ह कमळ आहे व मला सर्व मतदारांनी भरपूर मतांनी निवडून द्यावे व एक संधी द्यावी, त्याचं मी सोनं करणार आहे. एवढंच आव्हान मतदारांना मी करणार आहे.
धन्यवाद मॅडम.